दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिराचा भव्य लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी साडेचार वाजता Nashik मध्ये शिवभक्तांच्या मोठ्या उपस्थितीत हा सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे आणि आमदार देवयानीताई फरांदे या प्रमुख व्यक्तींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. या कार्यक्रमावेळी माजी खासदार हेमंत गोडसे यांनी या लोकार्पण सोहळ्याचे आयोजक यांचे अभिनंदन करत तसेच आमदार देवयानीताई फरांदे यांचे आभार मानत सर्वांना शिवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या.
आज तोरणेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. यासाठी आपल्या Nashik मध्यचे आमदार फरांदेताई आमचे या कार्यक्रमा या जीर्णोद्धारासाठी खास करून ज्यांनी प्रयत्न केलेत असे शिवम पाटील त्यांचे सर्व सहकारी यांचं प्रथम तुम्ही या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो व त्याचबरोबर गेले अनेक दिवसापासून या ठिकाणी तोरणेश्वर महादेव मंदिराच्या विकासाच्या दृष्टीने आपला स्थानिक विकास आपला निधी जवळजवळ साठ लाख, ताई ऐंशी लाख आणि ताईंचा चाळीस लाख असे एक कोटी वीस लाखाचा विकासाचे कामं या ठिकाणी झालेत आणि आज त्याचा जीर्णोद्धार या ठिकाणी होतोय. खऱ्या अर्थानं मी शिवम पाटील व त्यांच्या सहकार्याचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो व त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या निमित्तानं सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. प्रत्येकाच्या घरामध्ये सुख समाधान नांदो असे महादेवाचरणी प्रार्थना करतो व त्याचबरोबर तोरणेश्वर महादेव मंदिराच्या या परिसरातील लोकांची अनेकांची श्रद्धा या ठिकाणी आहे आणि प्रत्येकाची मनोकामना या ठिकाणी तोरणेश्वर महादेव मंदिरामध्ये पूर्ण होईल ही देखील अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तसेच देवयानीताई फरांदे यांनी आपल्या आमदार निधीतून मंजूर केलेल्या चाळीस हजार रुपये तसेच माजी खासदार हेमंत गोडसे यांच्यातर्फे ऐंशी हजार रुपयांची मदत मिळाली असल्याचं सांगत मंदिराच्या जीर्णोद्धाराचे स्वप्न पूर्ण झाल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
आज महाशिवरात्रीचं औचित्य साधून तोरणेश्वर महामंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेलं होतं आणि त्याचं लोकार्पण आज करण्यात आलेलं आहे. ल- Nashik चे लाडके माजी खासदार आदरणीय हेमंतप्पा गोडसे यांच्या ऐंशी लाख निधी आणि माझा आमदार निधी जवळपास चाळीस लाख अशा पद्धतीचा निधी देऊन ह्या महादेव मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. आमचे ह्या भागाचे कार्यकर्ते शिवम पाटील आणि सगळेच ह्या भागातील जे जागरूक नागरिक आहे ह्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठपुरावा केलेला होता आणि आज महा महाशिवरात्रीच्या दिवशीच ह्या मंदिराचं लोकार्पण होतंय, त्याच्या मना मनापासून आनंद होतोय. जय श्रीराम.
या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी प्रयत्नशील व निधी मंजूर करत माजी खासदार हेमंत गोडसे व आमदार देवयानीताई फरांदे यांच्या आमदार निधीतून मिळालेल्या मदतीने मंदिराचा जीर्णोद्धार अखेर महाशिवरात्रीच्या पावनदिनी करण्यात आला असल्याचं आयोजक शिवम पाटील यांनी यावेळी सांगितले.
आज महाशिवरात्रीनिमित्त श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा संपन्न झाला. तसेच आपल्या Nashik चे माजी खासदार सन्मान्य हेमंतआप्पा गोडसे यांनी त्यांच्या विशेष प्रयत्नातून नगर विकास निधीमधून ऐंशी लाख रुपये आपल्या मंदिरासाठी दिले. तसेच आपल्या Nashik मध्यचे आमदार देवयानीताई फरांदे यांच्या वतीने आमदार स्थानिक विकास निधीमधून चाळीस लाख रुपये दिले. तसेच या उद्यानाचं सुशोभीकरण तसेच या मंदिराचा जीर्णोद्धार आज संपन्न झाला. मी दोन्ही मान्यवरांचे संपूर्ण तोरणेश्वर कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळाच्या वतीने तसेच मंदिर समितीच्या वतीने सर्वांचे आभार मानतो व तसेच सर्व Nashik करांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिर समितीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमातील मुख्य आकर्षण होते अघोरी साधूंचे शिवतांडव कला नृत्य, हरियाणातून आलेले भव्य ढोल ताशा वादन, अनंत विजय शंखनाद पथकाचे दमदार सादरीकरण तसेच फटाक्यांच्या भव्य आतिषबाजीत शोभायात्रा काढण्यात आली. यानंतर सर्व मान्यवर तसेच भक्तांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच हर हर महादेवच्या जयघोषाने तोरणेश्वर महादेव मंदिरातील वातावरण भक्तिमय झाले होते.
शिवभक्तांसाठी दिवसभर महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या लोकार्पण सोहळ्यात आलेल्या मान्यवरांचा सत्कार आयोजकांकडून महादेवाची पिंड भेट स्वरूपात देऊन करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय अत्तरदे, अमित आडके, सचिन पाटील, डॉक्टर सोनवणे, अनिल पाटील, उदय गडकरी, अविनाश आडके, सागर खातळे, सचिन भडके, शिवम पाटील, मिलिंद वाघ, हर्ष कापडणीस, युवराज पाटील, रोशन गांगुडे, शुभम करमासे, पवन बागुल, प्रसाद भालेराव, दीपक चौधरी, उमेश उगले, योगेश कासार, चंचल उंबरकर, श्रीकांत कुलकर्णी, अक्षय कुलकर्णी, राहुल महाले, भाऊसाहेब पाटील, समीर परदेशी, निलेश सातकर, योगेश मोरे आणि तोरणा सोसायटीतील रहिवासी, सहकार colony, N K Nagar, Guruprasad society आणि छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील संपूर्ण नागरिकांनी मोठ्या प्रमाणात योगदान दिले. हा सोहळा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून भक्तांसाठी एक प्रेरणादायी आणि भक्तिमय अनुभव ठरला. श्री तोरणेश्वर महादेवाच्या आशीर्वादाने हा लोकार्पण सोहळा शिवभक्तांच्या हृदयात सदैव घर करून राहील. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.